नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Doctor Sanjay Bang यांच्या विजयाकरिता विद्यानिकेतनचे माजी विद्यार्थी करीत आहे दिग्रसकरांना विनंती. दिग्रस शहरात दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांनी दिग्रस शहरात विद्यानिकेतन ही शाळा सुरू केली. या शाळेत शिकणारे विद्यार्थी पुढील शिक्षण घेण्याकरिता देश विदेशात आहेत, तर अनेक माजी विद्यार्थी देशभरात विविध पदावर कार्यरत आहेत. अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजच्या माध्यमातून डॉक्टर संजय बंग प्रभाग क्रमांक दोन ब मधून नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लढणार असल्याचे कळताच अनेक विद्यानिकेतनचे माजी विद्यार्थी प्रभाग क्रमांक दोन मधील आपल्या पालकांना, मित्रांना तसेच नातेवाईकांना भ्रमणध्वनीवरून डॉक्टर संजय बंग यांना विजयी करण्याची विनंती करीत आहेत. प्रभाग क्रमांक दोन ब मधून डॉक्टर संजय बंग शिंदेच्या शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.